नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आमच्या एका व्ह्युअर्सच्या डिमांड नुसार चैत्रांगण रांगोळी OHP शीटवर कशी काढायची हे आम्ही नक्कीच घेऊन येणार आहोत, पण त्याआधी आम्ही एक छोटंसं इनोव्हेशन तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. चैत्रांगण रांगोळीला चैत्र महिन्यात विशेष महत्त्व आहे आणि चैत्र महिन्यात अंगणात रोज वैशिष्ट्यपूर्ण रांगोळी काढली जाते. या रांगोळीला चैत्रांगण असं म्हटलं जातं. चैत्रांगण रांगोळीमध्ये 51 प्रकारचे शुभचिन्ह असतात, जसं की सूर्य, चंद्र, शिव, पार्वती, गणपती, सरस्वती, ध्वज, गुढी, शंख, पद्य, गदा, चक्र, गोपद्य, ओम, स्वस्तिक, सौभाग्याचं लेणं, फणी, आरसा, सनई चौघडा, मोरपीस, बासरी, ब्रह्मकमळ, ज्ञानकमळ, कासव, तुळशी वृंदावन, गाय, वासरू, अंबारी घेतलेला हत्ती, शंकरातील गळ्याचं नाग, श्रीराम, गरुड, आंबा, केळी, खण, नारळ, शिवलिंग, पणती, कलश, रुद्र, उंबर, पिंपळ वृक्ष आणि पाळणा. पण ह्या आधी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे की अशी रांगोळी तुम्ही रेडीमेड पॅच किंवा त्याचा रेडीमेड असे ठोकळा किंवा रेडीमेड असं रांगोळी कशी बनवून घेऊ शकता हे. आणि त्यासाठी आम्ही इथे एक वुडन बेसवर ती रांगोळी म्हणजेच तशा पद्धतीचे काही वैशिष्ट्यपूर्ण जे रांगोळी काढली जाते आणि त्याच रांगोळीचे शुभचिन्ह तुम्ही कसे रेडीमेड पॅचवर बनवून घेऊ शकता ते. चला तर मग सुरू करूया. इथे मी 10 बाय 10चा MDF base घेतले आहेत. आता इथे मी 3 बेस घेतले आहेत, कारण 2 पद्मचिन्ह म्हणजेच पाऊल खुणा आणि एक स्वस्तिक. आपण अशाच प्रकारे 51 वेगवेगळे पॅचेस बनवून रेडी ठेवू शकतो, हो की नाही? आता जेव्हा यावर काम करायचो तेव्हा मी ठरवलं होतं की OHP शीटवर ब्लॅक कलरची रांगोळी टाकून आपण कलरिंग करून दाखवू शकतो, पण मी म्हणाले की ह्यामध्ये अजून काही इनोव्हेशन करता येईल का ते बघूया. आणि म्हणूनच इथे मी 10 बाय 10चा MDF घेतले आहेत 3, म्हणजेच 2 पाऊलखुणांसाठी आणि एक स्वस्तिकसाठी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे ॲक्रेलिक कलर. मी इथे फेविक ॲक्रेलिक घेतले आहेत, पिडिलाईटचे 2 कलर घेतले आहेत, ब्लॅक अँड व्हाईट. आपण पहिल्यांदा ब्लॅक कलरचा बेस त्यावर मारून घेणार आहोत आणि तो बेस सुकल्यानंतर, सुकायला फारच 5 ते 10 मिनटं लागतात, आणि सुकल्यानंतर आपण त्यावर डिझाईन ट्रेस करून घेणार आहोत. आता या डिझाईन्स तुम्हाला कुठून मिळतील? ह्या व्हिडिओमध्ये वापरलेल्या 2 डिझाईन्स मी PDFच्या माध्यमातून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केला आहे आणि त्या PDFला ना एक पासवर्ड आहे, तर त्या पासवर्ड आम्ही 3 डिफरंट डिफरंट स्टेजेसमधून शेअर करणार आहोत. त्या PDFचा पासवर्ड आहे, पहिले 2 डिजिट त्या PDFच्या पासवर्डचे 24 म्हणजेच 24, 2 आणि 4.
नंतर तुम्हाला हे जे डिझाईन मिळणार PDFच्या मधून, ते डिझाईन तुम्ही कट करून घ्या, तुमच्या पॅचवर ठेवा, ट्रेस करून घ्या आणि अशा प्रकारे त्याला पेन्सिलने मी बघा ट्रेस करून घेतलं आहे आणि ॲक्रेलिक कलरने त्यावर मी पहिल्यांदा बॉर्डर करून घेणार आहे. बॉर्डर करून झाल्यानंतर आपण त्याला असं ॲक्रेलिक कलरने कलर करून घेणार आहोत. आता हे पाऊल खुणा ज्या आहेत त्याला मी हळद कुंकू म्हणजेच येल्लो अँड रेड कलरचं फील करून घेतलं आहे आणि त्याला दोन्ही साईडने रांगोळीसारखा इफेक्ट यावं म्हणून डिझाईन्स ड्रॉ केले आहेत. आता ही रांगोळी का ड्रॉ करावी? चैत्रांगण रांगोळी काढण्याचं ना कौशल्य आहे आणि खरोखर ही रांगोळी अतिशय सुंदर दिसते, कारण ह्यामागे हिंदू संस्कृतीचं प्रतीक आहे आणि ह्या महिन्यात जपले जाणाऱ्या परंपरा संस्कृतीचं ही एक आपण बोलू शकतो की हे एक प्रतीक आहे त्या संस्कृतीला पुढे नेण्याचं. चला तर मग आपण खरंच आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून शिकूया की असे सगळे चिन्ह जे 51 चिन्ह ह्यामध्ये दर्शवले त्याच्यातले जर मी काही तुम्हाला शिकवू शकली ना तर खरंच हे मोठं श्रेय आहे की आपण काहीतरी इनोव्हेटिव्ह लोकांपर्यंत पोहोचू शकतोय. तर इथे मी त्या अशा प्रकारे लाईन्स मारून घेतल्या आहेत कलरने मी आणि त्यावर आता दोन पाऊल खुणांचे पॅच मी रेडी केले आहेत आणि इथे मी स्वस्तिकचाही एक जे डिझाईन आहे ते मी इथे कंप्लीट केलं आहे. आता काय ना, पहिल्यांदा जेव्हा कोणती नवीन गोष्ट बनवतो ना आपण, तेव्हा त्या खरंच त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी राहून जातात, काही गोष्टी चुकीच्या होतात. पण जेव्हा नेक्स्ट टाईम मी ह्या अशा प्रकारचे काही व्हिडिओ बनवेल ते एकदम परफेक्ट लेवलवरच असेल आणि एकदम व्यवस्थित त्याचं डिस्क्रिप्शन नक्कीच असणार आहे. तर अशाच नवीन नवीन इनोव्हेशनसाठी ना तुम्हाला नक्की काय शिकायचं आहे, तुम्हाला रांगोळीमध्ये किंवा काही महाराष्ट्रीयन संस्कृतीच्या काही क्राफ्टमध्ये काही जर असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला विचारू शकता आणि आम्ही ते तुमच्यापर्यंत आणण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर इथे PDFचा दुसरा पासवर्ड आहे आणि तो म्हणजे 13 म्हणजेच 13. आता बघा, हे दोन पाऊल खुणा झाल्यानंतर ना ह्या तुम्ही दोन उंबरठ्याच्या दोन वेगवेगळ्या साईडला लावू शकता, हो की नाही. आणि नंतर तुम्ही काय करू शकता, मध्ये एखादी रांगोळीची डिझाईन बनवू शकता. आणि तसं न करता तुम्ही ह्या तिन्ही ठोकळ्यांना किंवा तिन्ही MDFला स्टिक करून घेऊ शकता, म्हणजे एक पट्टीसारखं ते होईल.
ॲमेझॉनवर मी याच्या बऱ्याच लिंक्स बघितल्या, जे की जवळजवळ 350, 400पर्यंतचे अवेलेबल डिझाईन्स आहेत. पण हे मी फक्त आणि फक्त 40 रुपीजमध्ये बनवलं आहे. हो, कारण 10 रुपीजला मला फक्त एक शीट मिळाली आहे, MDFचा हा बेस मिळाला आहे, कलर तर माझ्याकडे होतेच, आणि हे 30 रुपीजला मी 3 शीट आणल्यानंतर 30 रुपीज आणि कलर, त्यामुळे मला जास्तीत जास्त एक 40-50 रुपीजचा खर्च आला आहे. आणि जे मी वारंवार वापरू शकते, जेव्हा पाहिजे तेव्हा ते माझ्या उंबरठ्यावर ठेवू शकते, आणि जेव्हा आपल्याला त्याची गरज नाही आहे तेव्हा आपण ते पुसूनसुद्धा, म्हणजे जर खराब झालं असेल तर पुसूनसुद्धा आपण ठेवू शकतो. कारण ह्यावर ना मी ग्लॉस अँड ग्लू वापरला आहे, जेणेकरून ते वॉटरप्रूफ झालं आहे आणि ते कधीही आपण पुसून डस्ट फ्री करू शकतो. आता PDFचा तिसरा पासवर्ड आहे 09, म्हणजेच 09. तुम्ही या PDFच्या माध्यमातून ह्या दोन्ही डिझाईन्स तिथून प्रिंट करू शकता आणि वापरू शकता तुमच्या डिझाईनसाठी. आता कधीकधी ना व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये सर्व प्रश्नाची उत्तर देणं शक्य नसतं आणि म्हणूनच तुमच्यासाठी एक खास संधी आणली आहे. आमच्या व्हॉट्सअप चॅनलवर सामील व्हा आणि आमच्या टेलिग्राम चॅनलवरही तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि जर काहीच जर इश्यू असेल किंवा क्वेरी असतील तर DM me on Insta. सगळे लिंक्स आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, हे आयडिया कशी वाटली, किंवा चैत्रांगण रांगोळीची जी सुरुवात आम्ही केली आहे ना नवीन नवीन डिझाईन्स दाखवण्याची, ही कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, आमच्या ह्या चॅनल थ्रू आम्ही अजूनही 2 चॅनल्स आमचे आहेत, जे आकार ड्रॉइंग आणि आकार DIY, ह्याची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तुम्हाला ड्रॉइंग आणि क्राफ्टिंगमध्ये जर इंटरेस्ट असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या त्याही चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.